व्हॅलेंटाईन डेला प्रेम व्यक्त करणं म्हणजे गुलाबाचा फूल हे अलिखित समीकरणच झालं आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून गुलाब फुलाची मागणी कमी झाली असून फुलांच्या दरात देखील फारसा फरक पडलेला नाही, अशी खंत फुल व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे.
हे आहे नागपुरातील फुलांचे व्यापारी. 14 फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डेला काही वर्षांपूर्वी अक्षरशः 100 रुपयांना गुलाबाचे एक फूल विकले जायचे. मात्र आता ते दिवस गेल्याची खंत फुल व्यापारी व्यक्त करत आहे. फुलांची मागणी पूर्वीच्या तुलनेत फारच कमी झाल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारात गुलाबांच्या फुलांचा पुरेसा साठा आहे, मात्र मागणी कमी झाल्यानं व्यापाऱ्यांचा हिरमोड झाला आहे. तरी लग्न समारंभामुळे बरी किंमत असल्याचं थोडं का होईना व्यापाऱ्यांना समाधान आहे, अशी प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिली.
व्हॅलेंटाईनमुळे गुलाबाचं अशी काही खास डिमांड नाही आहे. जशी पहिले डिमांड राहत होती ते डिमांड आता पूर्णपणे कमी झाली आहे. 2-3 दिवसा अगोदर रेट थोडे बरे होते, 250, 300, कलर डच 350, 400 रुपये होता. आता आजच्या तारखेला 200-250 रुपये कलर डच आहे आणि रेड डच 200 ते 250 रुपये आहे. जशी पहिले मागणी राहत होती तशी मागणी आता पूर्णपणे कमी झालेली आहे, कारण ह्या दिवसाचा पण क्रेज आता कमी कमी होत चाललेला आहे. त्यामुळे मार्केटामध्ये भरपूरसे माल शिल्लक आहे, पाहिजे तशी मागणी नाही आहे. लग्नाचे डेट असल्याच्या कारणानं थोडं बहुत फार व्यवस्थित चालू आहे.